हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. आमच्या सगळ्या गोड ताईंचं, काकांचं, काकूंचं, दादांचं अगदी मनपूर्वक आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वर्षभर लोणचं टिकवण्यासाठी खास टिप्स आणि दुसरं म्हणजे PCODचा प्रॉब्लेम कसा सॉर्ट आउट करायचा ते सुद्धा पाहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, पडद्यांबद्दल बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की ताई, तुमच्या घरातले पडदे जे आहेत ते कुठल्या पद्धतीचे आहेत. व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. तर आज ब्रेकफास्टमध्ये मी मुलांसाठी बनवत आहे चीज पराठा. तर मुलांना हा चीज पराठा खूप आवडतो. मुलं घरी असले की हा चीज पराठा खूप आवडीने खातात. तर हे पहा, अशा चीजच्या स्लाईस मिळतात एका पॅकेटमध्ये 10 ते 12 अशा स्लाईस असतात. तर प्लास्टिक रॅपर त्याचं मी काढून घेते आणि सिम्पल आपण जशी पोळी लाटतो तशी मी 2 लाट्या लाटून घेतल्यात. आणि हे जे चीज आहे, चीज स्लाईस, हे मध्ये टाकून आहे ना, जशी चपाती लाटतो आपण तशी लाटून घेते मी. तर ज्याला पाहिजे, मुलं शक्यतो आमचे असेच खातात, सिम्पल असा लाटून तुपामध्ये थोडासा भाजला की छान लागतो. तर याच्यामध्ये कधी कधी मी व्हेजिटेबल पण ॲड करत असते, गाजर असो, कोबी असो, थोडासा किसून टाकला का तरीसुद्धा छान होतो, थोडासा कांदा, टोमॅटो. पण ध्रुव आणि रुद्र असाच खातात, त्यामुळे मी असाच लाटून त्यांना देते. गरम गरम हा पराठा खूप छान लागतो. थोडासा झाल्याच्या नंतर पिझ्झा कटरने कट केला की पिझ्झा पिझ्झा म्हणून आमचा ध्रुव खात असतो. तर आज ब्रेकफास्टमध्ये सिम्पल हे पराठेच बनवलेले आहेत, मुलांसाठी पण आणि सगळ्यांसाठीच. तर छान लागतो, ट्राय करून पाहू शकता तुम्हाला जर आवडत असेल चीज खायला तर. तर मध्ये थोडीशी लाल मिर्च पावडर वगैरे व्हेरिएशन तुम्ही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग करू शकता, पण मुलं शक्यतो असंच खातात. तर मध्ये दाखवते मी, सगळं असं चीज आहे ना, सगळं मेल्ट होतं, म्हणजे असं काही राहत नाही. आणि तुपात भाजलं तर आणखी याची टेस्ट वाढते. आमच्या ध्रुवला जेव्हा पण पिझ्झाची आठवण येते तर तेव्हा आम्ही त्याला नादी लावण्यासाठी हा चीज पराठा करून देत असतो, नाहीतर खूप ओरडतो. कधी पण त्याला बर्गर, पिझ्झा अशी आठवण झाली की रडत असतो. मग त्यामुळे काहीतरी अशी ट्रिक काढून त्याला थोडंसं नादी लावायचं. तर 2-3 स्लाईस तो खातो याचे. आणि पाहू शकता इथं चीज पराठा आपला छान झाला आहे, सगळीकडे चीज आपलं मेल्टसुद्धा झालं आहे आणि गरम गरम चीज पराठा इथं रेडी आहे.
काम वगैरे आवरून झालं आणि आजचा आमचा बेत आहे लोणचं बनवायचा. तर घेतले लोणचं बनवायला. तर अगोदर आम्ही बनवलंय, पण तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई 1 किलोच्या प्रमाणात किंवा 2 किलोच्या प्रमाणात लोणचं कसं बनवायचं गावठी पद्धतीने ते दाखवा. तर म्हणून मग तुमच्यासाठी आम्ही घेतली ही रेसिपी.
पुन्हा घेतलंय 2 किलोचं बनवायला. बऱ्याच आपल्या ज्या ताई आहेत, छोटी फॅमिली आहे, तर मग एवढं लोणचं बनवून काय करणार त्या म्हणलं ताई, तर आम्हाला 1.5 ते 2 किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणात दाखवा, कमी क्वांटिटीमध्ये.
तर बरेचसे जण काय करतात की लोणचं बनवताना ना विकतच्या मसाल्याचा वापर करतात, तर त्या मसाल्याने ना ॲसिडिटी खूप होते. आणि गावठी पद्धतीने म्हणल्यानंतर घरीच मसाला कसा बनवायचा आणि सोप्या पद्धतीने एकदम आम्ही लोणचं कसं बनवतो आणि टिकतंही भरपूर, वर्षभर टिकतं. तर हे बघा, मागच्या वर्षीचं आमचं हे लोणचं आम्ही याच पद्धतीने केलं होतं, पण अजून सुद्धा म्हणजे त्याचा रंग पुन्हा बघा हिरवं हिरवं गार फोडी पण तशाच आहेत आणि चवीलाही अजून जसं तसं आहे. म्हणजे वर्ष झाले तसं अजून उलट जेवढे जास्त दिवस होत चलतील ना तेवढं ते टेस्ट छान देतंय.
आता एकच वाटी राहिली, सगळं संपलंय, एवढंच राहिलंय.
हो. आणि जे दुसरं जे बनवलंय ना तर ते आम्ही ठेवलेले आहे माठामध्ये, तर ते दाखवते तुम्हाला नंतर. तर माठामधलं लोणचं पूर्वी लोक काय करायचे, जुना माठामध्ये लोणचं घालायचे. तर माठामध्ये घातल्याने काय होतं की कैरीची फोड आपण जशी लोणचं घालताना म्हणजे असती ना हिरवीगार तशीच ती शेवटपर्यंत राहती, हा फायदा होता. आणि मूर्तही छान आणि त्याची चवच एकदम वेगळी लागते.
चिनी मातीच्या बरण्यांमध्ये पण ठेवतात, पण मातीच्या माठात ठेवल्याने आणखी थोडासा चांगला म्हणजे लोणच्यावर प्रभाव पडतो.
हा,
तर बनवूयात आता
तरी पण आता हे तुमच्यासाठी घेतले आम्ही बनवायला. आणि आणखी आपल्या आता कैऱ्या आहेत तवर मला असं वाटतं हातगस करून घ्यावा, आणखी घालूयात.
थोडंसं गोड वगैरे.
हा, वेगळ्या पद्धतीचं ते तर तिखट केलं, हे तिखटच करणार आहे आपण.
आणि लोणच्याचं काय आहे, आम्ही लोणचं तर लय बनवतो हौसाने दरवर्षी, पण आम्ही ते खातच नाही. आमच्या घरामध्ये एकच डब्बा राहतो, बाकी सगळं आमचं वाटण्यावर जातं. पाहुणा रावळ्यांना कुणी पण आलं खाल्लं का मग छान झालं म्हटलं का मग द्या आम्हाला थोडंसं, तर मग असं बऱ्याच पाहुणा रावळ्यांना जातं, तर मग लोणचं राहत नाही.
घरच्या पद्धतीने मसाला बनवून चला आता डिटेलमध्ये पाहूयात. तर कैरी कापण्यापासून ते कसं काय करायचं सगळी प्रोसेस सांगणार आहे तुम्हाला.
कारण प्रत्येकाकडे ना आडकी तर नसतो फोडायला, तर मग म्हणतात ना की ते कोळीचं साका असलं पाहिजे त्यावेळेस लोणचं टिकतं, तर असं काही नाही. हे बिना साक्याचं लोणचं आहे, जे जे घरीच चाकूनी कट करून बनवलं होतं आणि ते वर्षभर टिकलंय अगदी फ्रीजमध्ये न ठेवता. तर तसंच आज तुम्हाला दाखवतो की आडकिटामध्ये कैऱ्या कापून न आणता चाकूनी कट करून लोणचं आम्ही कसं बनवलं ते.
आणि ह्या लोणच्याची तयारी ना आम्ही 2 दिवसापासून करतोय, कारण की याची प्रोसेस काय ती पुढे सांगलच. तर अगोदर 1-2 दिवस त्याला कापून वाळत वगैरे घालून ठेवावं लागतं आणि मग फायनली लोणचं बनवायला घ्यावं लागतं. आणि एक 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे खायला येतं लोणचं, अगदी छान असं मूर्त.
तर इथं पाहू शकता सिंपल चाकूने मी ह्या सगळ्या कैऱ्या कट केलेल्या आहेत घरातच, काही आडकित्ता वगैरे किंवा मार्केटमधून फोडून आणलेल्या नाही. जशा होईल तशा मी साईड साईडने कुई काढून कट केल्यात आणि व्यवस्थित अशा कपड्याने पुसून सुद्धा घेतल्यात. काय होतं, कपड्याने पुसून घेतल्याच्या नंतर ना लोणचं छान टिकतं. आणि मग यामध्ये मी अशी हळद टाकून घेतली, तर ही घरचीच हळद आहे, मार्केटमधली टाकली तर ही चालेल. हळद टाकल्याच्या नंतर मीठ ॲड केलेलं आहे याच्यामध्ये आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून आहे ना रात्रभर ठेवणार आहे. तर रात्रभर ठेवल्याने काय होतं, यातलं सगळं जे पाणी आहे म्हणजे लोणच्याला मिठाने आणि हळदीने पाणी सुटतं, मग ते पाणी सुटल्याच्या नंतर ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करते आणि छान असं मिक्स करून आहे ना रात्रभर याला झाकून असंच ठेवणार आहे मी एक प्लेट यावरती ठेवून. सकाळी काय करायचं आपल्याला दुसऱ्या दिवशी, याला खूप सारं पाणी सुटलेलं असतं. तर इथं पाहू शकता तुम्ही लोणच्याचा अगदी म्हणजे कैरीचा आपला कलर पण चेंज झाला आहे आणि खूप सारं पाणी पण सुटलंय. पण याला मी ना आता एक अर्धा तास चाळणीमध्ये ठेवलं होतं, यातलं सगळं पाणी खाली निथळून गेलंय. एक काम आवरूपर्यंत आहे ना खाली चाळण टाकून त्यामध्ये मी चाळणीत एका पातेल्यामध्ये ठेवलं होतं हे, जेणेकरून हे सगळं अशा कोरडं स्वच्छ झाल्यात. आणि मग उन्हामध्ये ठेवलं 3 ते 4 घंटे. तर उन्हात ठेवल्याच्या नंतर पाहू शकता.
तर हे पहा कैरी आपली छान सुकली आहे. आणि इकडे पाहूयात आता मसाला काय काय घेतलाय मी बनवण्यासाठी. इथे 4 चमचे धने घेतलेले आहेत, 2 चमचे बडीशोप घेतली, 1 चमचा मेथीदाणा घेतलेला आहे, 1 चमचा लवंग घेतलेली आहे, 1 चमचा मिरे घेतलेत, थोडीशी विलायची घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे. विलायची, दालचिनी, लवंग आणि मिरे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण काय होतं कधी कधी ॲसिडिटी होती लवंग आणि मिरे आणि दालचिनीने, त्यामुळे इथं आम्ही थोडं थोडंच घेतले. तुम्ही 2-2 चमचे सुद्धा टाकू शकता. त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा हिंग घेतले. त्यानंतर इथे मी यामध्ये कुठल्याही प्रकारचं लाल तिखट वगैरे वापरणार नाही. तर इथे बेडगी मिरची घेतलेली आहेत 5 ते 6 आणि थोड्याशा लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचंय आणि 100 ग्राम इथं पिवळी आपली मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर 2 किलो कैरीसाठी मी इथं 1 किलो तेल वापरणार आहे. तर हे सगळं इतक्याच सामानात मी आता लोणचं बनवणार आहे. कुठलाही बाजारातला मसाला किंवा मग कुठलंही बाजारातलं लाल तिखट हे काहीही टाकणार नाही. याच घरगुती साहित्यांपासून खूप छान असं लोणचं टिकतं आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतं. चला तर मग पाहूयात आपण कसं बनवायचं ते.
आणि हळद यामुळे आपण कमी घेतली, कारण की अगोदर आपण हळदीमध्ये आणि मिठामध्येच कैऱ्या पूर्ण आपल्या वाळलेत, त्याच्यामुळे इथं हळद कमी घेतली.
आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर बनवून घ्यायची. लोणचं बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असती, जसं गाव बदलतं किंवा जसं स्टेट बदलतं तर लगेच लोणचं बनवण्याची सुद्धा पद्धत बदलली जाते. खरं तर हे लोणचं ना जुन्या ज्या आपल्या आजी किंवा आई त्यांच्या पारंपरिक पद्धती खूप छान होत्या लोणचं बनवण्याच्या. आजकाल सगळ्यांनी व्हेरिएशन काढले, कुणी कुणाच्या पद्धतीने सगळ्यांनी काय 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 ॲड केले, पण खऱ्या त्यांच्याच पद्धती होत्या. आणि तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि याची छान बारीक आपल्याला अशी पावडर बनवून घ्यायची. त्यामध्ये मोहरीची डाळ मी ॲड केलेली नाही, फक्त जे कोरडे मसाले आणि मिरच्याच ॲड केल्यात, मीठ सुद्धा नाही ॲड केलं. तर छान अशी पावडर करून घेतली मी. आणि जे मिरचीची खाक असती ती शांत होऊ द्यायची आणि मगच झाकण उघडायचे, नाहीतर एकदम नाकात गेल्याच्या नंतर ठसका किंवा खोकला येऊ शकतो. तर सगळं मी शांत होऊ दिले मिरचीची खाक आणि त्यानंतर मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. तर इथं 1 केजी तेल ना मी पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करायचं.
तर इकडे तेल कडकडीत गरम होतंय, त्या अगोदर मला एक म्हणजे आम्हाला दोघींना एक तुम्हाला सांगायचंय की तुम्ही ज्या कमेंट्स करता, काही क्वेश्चन विचारता किंवा ताई याच्यावर उपाय सांगा, त्याच्यावर उपाय सांगा, पण त्या कमेंटचं लगेच लगेच दुसऱ्या दिवशी आन्सर देणं पॉसिबल होत नाही. परंतु आम्ही कमेंट सगळ्यांच्या वाचत असतो, फक्त रिप्लाय द्यायला टाइम लागतो म्हणून देता येत नाही, पण वाचत मात्र सगळ्यांच्या असतो. तर ही लोणच्याची रेसिपी ना एक 8-10 दिवस झाली विचारली होती, एक दोन ताईंनी विचारली होती. पण कसं होतं, एखादा प्रश्न विचारला आणि दुसऱ्या दिवशी रेसिपी म्हणा किंवा काय असलं ना तर दुसऱ्या दिवशी लगेच घेणं पॉसिबल होत नाही, त्याला थोडा
एखादी गोष्ट घरात असती किंवा नसती असं होतं ना, त्यामुळे थोडासा टाइम लागतो.
तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, जेणेकरून येत्या 8 दिवसात किंवा 10 दिवसात तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आम्ही त्या व्हिडिओ मार्फत नक्कीच देण्याचा प्रयत्न करू.
हा, कधी 2 दिवस लागतात, कधी 3 दिवस लागतात. आम्ही ऍक्च्युली डायरीमध्ये नोट करून ठेवतो. एखादा प्रश्न आम्हाला वाटला की याचं उत्तर देणं खरंच गरजेचं आहे समोरच्या व्यक्तीला, तर तो आम्ही नोट करून ठेवतो, रेसिपी असो काही असो. आणि मग ते 8 किंवा 10 दिवसाच्या आत ते ब्लॉगमध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. असं नाही की आज विचारला आणि लगेच त्याच्या म्हणजे त्याची अपडेट दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये यावी. तर थोडासा वेळ प्लीज देत जा.
हो,
आम्ही नक्की म्हणजे हे करत जाऊ. आणि कधी नाही आमच्या लक्षात आलं 8-10 दिवसाच्या आत नाही त्याबद्दल तुम्हाला उत्तर मिळालं किंवा नाही ती रेसिपी मिळाली, तर तुम्ही परत सुद्धा कमेंट टाकू शकता. थोडंसं 2-3 वेळा कमेंट टाकली की आमच्या पण नॉलेजमध्ये अरे आपल्याला हे करायचं होतं, आपल्याला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीने विचारलेलं आहे.
तर काय होतं माहिती का, तुम्ही एवढं यांनी प्रश्न विचारता आणि लगेचच्या लगेच आन्सर एक दुसऱ्या दिवशी नाही गेलं की काही मग नाराज होतात नाही का, असं वाटतं की यांनी आन्सर नाही सांगितलं त्या प्रश्नाचं.
हो,
तर प्लीज नाराज वगैरे कुणी होऊ नका. तर आम्ही नक्कीच म्हणजे 8 दिवसाच्या आत किंवा 10 दिवसाच्या आत तुमचे जे पण प्रश्न असतील आम्हाला त्याच्याबद्दल जर माहीत असलं ना तर आम्ही नक्कीच देत जाऊ, आणि नसलं जरी माहिती ना तरी तुम्हाला ब्लॉग मार्फत आम्ही सांगू की ताई याच्याबद्दल आम्हाला माहीत नाही, आहे की नाही ताई?
आम्हाला आता 1-2 ताई येतात, त्या त्यांचं बऱ्याच दिवसात चाललंय की ताई तुम्ही ऑनलाईन केकचे क्लासेस सुरू करा. म्हणजे ऑनलाईन क्लास घेणं इतकं सोपं नसतं आणि 2-3 लेडीजसाठी आपल्या जर सबस्क्रायबर फॅमिलीतल्या बऱ्याचशा जर ताई इंटरेस्टेड असतील तर आपण नक्कीच सुरू करू. आणि जरूरी नाही की ऑनलाईन क्लासच घ्यावे, जे आम्ही ब्लॉग करतो त्या ब्लॉगमध्ये पण आम्ही केकची सिरीज सुरू करणार आहोत. थोडासा वेळ द्या, कारण केकची सिरीज जर आम्ही सुरू केली ना तर त्यामध्ये आम्ही फक्त केकच नाही, पूर्ण बेकरी आयटमचं नॉलेज, जसं की बिस्किट्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, चॉकलेट, पिझ्झा, असं सगळं काही त्यामध्ये आम्ही शिकवणार आहोत. सिरीज सुरू करणं इतकं सोपं नसतं, कुकिंगची सिरीज स्पेशली, कारण त्याला खूप कुटाणा असतो, भांडी खूप सारे पडतात आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमच्याकडं कामवाली बाई नाहीये, सगळं काही आम्हालाच करावं लागतं. तर आम्ही शोधतोय कामवाली बाई. कामवाली बाई जशी आमच्याकडे एंट्री होईल तशी लगेच आम्ही केकची सिरीज तुमच्यासाठी सुरू करणार आहोत.
हो, कारण की रेसिपी म्हणलं तर प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये दाखवून करून दाखवावं लागते आणि त्यासाठी वेळ भरपूर असा लागतो, त्याच्यामुळं.
आणि त्यातल्या त्यात केकची रेसिपी म्हटल्यानंतर ढीगभर भांडी, बापरे भांड्याचं.
आणि त्याच्यात उन्हाळा दिवस म्हणलं की माशा.
हो, आणि भांडे पहिलेच आमच्याकडे खूप सारे असतात आणि त्यातल्या त्यात केकचं म्हटल्यानंतर आणखी डबल टिबल पडले की मग ते भांडी पाहूनच चिडचिड होती. त्यामुळे जशी आमची मेड येईल घरामध्ये, कामवाली बाईची एंट्री झाली की तशी दुसऱ्याच दिवसापासून लगेच तुमच्यासाठी केक आणि बिस्किटच्या सिरीज आम्ही सुरू करू आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट, कुणालाही ऑनलाईन वगैरे काही पेमेंट द्यायची गरज नाही.
आणि त्याच्यातले त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना तुमचा भरभरून असा प्रतिसाद पाहिजे, तर कुठेतरी जाऊन ते सक्सेस होईल.
हो, प्रतिसाद जर मिळाला, हा, कारण आम्ही वेट लॉसची सिरीज सुरू केली होती, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता.
हो,
आम्ही 3 व्हिडिओ टाकले वेट लॉसचे, पण त्याला आम्हाला काहीच असा रिस्पॉन्स नाही मिळाला, मग ते आम्ही बंद केलं. तुमचा जर रिस्पॉन्स मिळाला, तुम्ही छान असा सपोर्ट केला, छान असे व्ह्यूज भेटले व्हिडिओला, तरच आम्ही पुढे आम्हाला पण हुरूप येऊ ना की ती सिरीज कंटिन्यू करायला. आता जसं वेट लॉसच्या बाबतीत झालं तसं जर केकच्या बाबतीत झालं तर ती सिरीज पुढे कंटिन्यू चालू राहणार नाही. जर छान असा प्रतिसाद मिळाला तरच आमच्याकडे जे पण डीप नॉलेज आहे बिस्किट बद्दल, केक बद्दल, ते सगळं काही आम्ही तुमच्याशी शेअर करू. काहीही नॉलेज इथं चोरून ठेवलं जाणार नाही, सगळं काही सांगितलं जाईल.
तर ते जे क्विज कॉम्पिटिशन आहे ना ते आपण कंटिन्यू ठेवणार आहोत, तर ते बंद करणार नाही.
तर
जसं की मध्ये आधी जेव्हा पण आम्हाला होईल त्यावेळेस आम्ही क्वेश्चन विचारणार आणि मंथ एंडच्या अगोदर त्याचा आम्ही जे पण आहे विजेता काढणार आणि त्याच्या घरपोच गिफ्ट देणार.
तर पहा, गप्पा मारता मारता इकडे तेल कडकडीत तापलंय आणि आता पाहू आपण पुढची प्रोसेस.
तर काही सबस्क्रायबर्स आम्हाला असं म्हटले की ताई क्विज कॉम्पिटिशन तुम्ही ठेवलंय पण बरेच लोक गुगलवर सर्च करून सांगतात किंवा मग कुणाला विचारून सांगतात. तर गुगलवर सर्च करो किंवा कुणाला विचारून सर्च करो, आम्हाला त्याच्याशी काहीच नाही. तुम्ही सांगताय, प्रतिसाद देताय तेच खूप आहे. आणि मेन म्हणजे ही गोष्ट की तुम्हाला ज्या माहीत नसलेल्या गोष्टी आपल्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला माहीत होत आहेत किंवा मग कुणी कमेंट्स वाचते त्याच्या कमेंट्स थ्रू तुम्हाला माहीत होत आहे. तर हेच खूप मोठं नॉलेज आहे. बाकी तुम्ही कुठून बघून सांगताय किंवा कुणाला विचारून सांगताय त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. नॉलेज येते तीच फार मोठी गोष्ट आहे. तर ते आपण कंटिन्यू करणार आहोत. तर क्विज कॉम्पिटिशन आपण कंटिन्यू करणार आहोत. आम्हाला जसं वेळ मिळेल 2 दिवसाआड म्हणा 3 दिवसाआड म्हणा, तर आम्ही एक एक क्वेश्चन त्याच्यामध्ये टाकला जाईल व्हिडिओमध्ये. तर इथं तेल आपलं कोमट झालंय, यामध्ये आता हा सगळा मसाला ओतून घेते मी. जास्त थंड होऊ द्यायचं नाही तेल, कोमटच ठेवायचं, जेणेकरून हा मसाला सगळा छानपैकी भाजला जातो त्यामुळं. तर हा छान असा मिक्स केला की यामध्ये लगेच ही जी मोहरीची डाळ होती 100 ग्रॅम ती टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. मीठ सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही जे खडं मीठ असतं, जाडं मीठ, ते टाकलं तरी चालेल. पण आता हे लगेच खायला घ्यायचंय त्यामुळे मी इथं घरातलंच मीठ जे असतं ते रेग्युलर यूज केलंय. पण शक्यतो लोणच्यामध्ये काय आहे, लोणचं जास्त टिकण्यासाठी जे जाडं खडं मीठ असतं ते टाकलं जातं. तर हे पहा किती छान आपला मसाल्याला रंग सुद्धा आलाय. कुठल्याही प्रकारचा आपण लाल तिखट किंवा पॅकेटचा मसाला काहीच टाकला नाही तरी किती छान रंग आलाय पहा इथं. आता हे छानपैकी मिक्स झालंय, पण एक काळजी घ्यायची की याच्यामध्ये लगेच आपल्याला कैरी टाकायची नाही. कारण काय होतं, हे अजून सुद्धा कोमट आहे आणि असं जर आपण कैरीमध्ये ओतलं तर कैरीची फोड आपली भाजून निघणार आणि लोणचं आपलं लगेच खराब होणार पटकन. त्यामुळे याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, इतका टाइम लागेल तितका टाइम घ्यायचा. छान असं पूर्ण थंड होऊन दिल्याच्या नंतरच आपल्याला ह्या सगळ्या कैरीच्या फोडी यामध्ये मिक्स करून घ्यायच्या.
तर पहा, मी तुम्हाला इथं बोट घालून दाखवते, पूर्णपणे थंड झालेलं आहे. गरम असतं तर मला चटका लागला असता. तर इकडं आता मिक्स करायचंय आपल्याला.
तर हा सगळा मसाला ना यामध्ये मी आता ओतणार आहे. तर काय होतं, लोणचं करताना ना कधी पण तेल भरपूर टाकलं ना म्हणजे लोणचं पूर्ण त्याच्यामध्ये डीप झालं पाहिजे. लोणच्याच्या वर थोडंसं, लोणच्याची जी बरणी असते त्याच्यावर थोडंसं तेल आलं पाहिजे.
म्हणजे काय की म्हणजे निम्म्याला निम्म घ्यायचं. जर 5 किलो कैरी असेल तर 2.5 किलो तेल, 2 किलो कैरी असेल तर 1 किलो तेल, आणि 1 किलो कैरी असेल तर अर्धा किलो तेल, म्हणजे निम्म्या निम्म प्रमाण करा, लोणचं तुमचं कधीच खराब होणार नाही.
हा, आता बऱ्याचशा ताईंना वाटत असेल की हे तेल जास्त झाले, पण नाही, एकदम परफेक्ट आहे, पूर्ण मुरणार.
एकदम मुरत हे पूर्ण मुरणार आता.
आणि बरणीच्या असं एक कांडावरती तेल पाहिजे. आता हे ज्यावेळेस मी बरणीत टाकल ना तर त्यावेळेस एक कांडावरती तेल पाहिजे. जितकं लोणचं आहे त्याच्यावरती इतकं तेल असलं की आपलं लोणचं कधीच खराब होत नाही.
हो, आणि लोणचं उघडं जर पडलं की मग लगेच बुरशी लागते आणि खराब होण्याची शक्यता असते. आणि जर तेलामध्ये डुबलं तर ते छान होतं. कारण की तुम्ही बघितलं मागच्या वर्षीचं लोणचं आमचं पूर्ण ड्राय झालं होतं, म्हणजे कोरडं, तर सगळं म्हणजे तेल त्यांनी शोषून घेतलं होतं. वर्षभर राहण्यासाठी त्याला थोडंसं म्हणजे तेल जास्त पाहिजेच. तर आता
तर घेताना ना ज्यावेळेस आपण बरणीत लोणचं घालतो तर त्यावेळेस आपल्याला थोडंसं जितकं पाहिजे तितकंच आपण एका पॉटमध्ये काढून ठेवायचं, जेणेकरून काय असतं बाहेरचे जे जम्स वगैरे असतात ना ते आपल्या लोणच्याच्या बरणीत जात नाही. त्याच्यामुळे छोटीशी जी बरणी असते त्यामुळे रेग्युलर त्याच्यामध्ये आपण रेग्युलर यूज करण्यासाठी लोणचं काढून घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं. म्हणजे थोडक्यात काय की जास्तीत जास्त हात त्या लोणच्यामध्ये घातले गेले नाही पाहिजे.
तर पहा इथं चटपटीत असं लोणचं आमचं तयार झालेलं आहे,
आणि याला आता ना एका काचेच्या बरणीमध्ये आम्ही ठेवणार आहोत आणि 2 दिवस हे लोणचं ना आपल्याला उन्हामध्ये ठेवायची, ती बरणी फक्त दिवसभर ठेवायचं आणि संध्याकाळी आतमध्ये घ्यायचंय. तर 2 दिवस जरी उन्हामध्ये ठेवलं तर तिसऱ्या दिवशी आपलं हे लोणचं आपल्याला खाण्यासाठी तयार होणार आहे.
रेडी होतं.
तर बऱ्याच कमेंट्स आम्हाला पडद्याबद्दल आलत्या, ज्या आमच्या घरामध्ये कर्टन्स लावलेले आहेत त्याबद्दल आलत्या की त्या एक कुठल्या प्रकारच्या आहे, डबल कसं काय, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या. तर हे पहा, हे अशा पद्धतीचे पडदे आम्ही लावलेले आहेत. ॲक्च्युली ते कॅटलॉग घेऊन घरी येतात, ज्या पडद्यावाले प्रोफेशनल लोक असतात जे बनवतात, तर ते आपल्याला डिझाईन दाखवायला कॅटलॉग घरी आणतात. तर कॅटलॉग आमच्याकडे त्यांनी बरेचसे आणले होते आणि त्यातनं आम्ही हे चॉईस केलं. तर नेटमधला कपडा आणि हा जो ग्रे कलरचा पाहताय ना, हा असं कॉम्बिनेशन आम्ही चॉईस केलं होतं. आणि याला डबल असे प्लास्टिकचे रॉड असतात, म्हणजे ते ड्रिल करून आतमध्येच फिट केले जातात विंडो साईडच्या वरच्या साईडला. आणि 2 रॉड असले असतात, मागच्या साईडला नेटचं बसवतात ते आणि पुढच्या साईडला जो मेन पडद्याचा कपडा असतो तो. तर ज्यावेळेस आपल्याला घरामध्ये जास्त डार्कनेस हवा आहे तर त्यावेळेस आपण हे जे डार्क पडदे आहेत ते लावू शकतो आणि ज्यावेळेस लाईट जास्त यायला पाहिजे त्यावेळेस नेट लावली तरी चालते. आणि थोडंसं लुक छान येण्यासाठी एक पडदा बांधून दुसरा मोकळा सोडला तरी छान दिसतं, जसं की आम्ही आत्ता केलेलं आहे. तर खूप छान असं लुक आमच्या हॉलला आलेला आहे ह्या पडद्याच्या डिझाईनमुळं. खूप आम्ही शोधून वगैरे हे पडदे चॉईस केले. तर स्लायडिंगचे आहे तर इझी वॉशसुद्धा करू शकतो आणि खूप छान आहे, म्हणजे आम्हाला तर पर्सनली खूप आवडले आणि बऱ्याच मैत्रिणींनी कमेंटसुद्धा केल्या त्या.
30 ते 35 हजार रुपये समथिंग सगळ्या घराच्या पडद्यांना खर्च आलेला आहे. 3 बेडरूम आणि हॉल, किचनला वगैरे नाहीये, जिन्यामध्ये एक आहे. तर छान आहे ही सिस्टीम. इथं अशा प्रकारचे हुक्स आहेत, सॉरी तू दाखवले नाही का. आणि याला वॉश सुद्धा करता येतं. हे पहा, हे अशा पद्धतीचं हुक आहे, आपल्याला याच्यातनं काढायचं सिंपल आणि हे काढून ठेवून आपल्याला पडदे वॉश करायचे आणि ज्यावेळेस लावायचं त्यावेळेस पुन्हा फक्त असं लावून द्यायचं. तर कुणी म्हणतं ही जुनी पद्धत आहे, कुणी म्हणतं नवीन पद्धत आहे, पण कशी असो आम्हाला थोडंसं युनिक वाटलं त्यामुळे आम्ही हे बसवलं. ते रॉड वगैरे थोडंसं आता आजकाल ओल्ड झालं, त्यामुळे ही सिस्टीम आम्हाला छान वाटली पडदे बसवण्याची. बऱ्याच लोकांना ही आवड. त्यानंतर इथं पहा, ही छोटी खिडकी आहे तरी सुद्धा लुक छान येण्यासाठी ना आम्ही याला सुद्धा 6 पडदे बसवले, तर 3 नेटचे बसवलेले आहेत आणि 3 हे बसवलेले आहेत.
तर काय होतं ना, पडद्यामुळे आपल्या हॉलचं लुक थोडंसं चेंज होतं, छान वाटतं. आम्ही दरवाजाला कुठल्याही प्रकारचे कुठल्याच दरवाजाला पडदे बसवलेले नाहीत, बाकी सगळीकडे अशाच पद्धतीचे बसवलेत. तर छान आहे हे, ज्याला बसवायचं त्यांनी कर्टनवाल्यांना अशी डिझाईन दाखवून तुम्ही करू. तर यानंतर आपण वळूयात PCOD कडे, ज्या की बऱ्याच आपल्या मैत्रिणींना PCODचा प्रॉब्लेम आहे आणि बऱ्याच दिवसांपासून कमेंट्स येतात की ताई PCOD बद्दल काही माहिती असेल तर सांगा, तुम्हाला काही त्याच्याबद्दल अनुभव असेल तर सांगा. तर हो, PCODचा खूप चांगला अनुभव आहे आणि माहिती सुद्धा आहे, कारण स्वातीला PCODचा प्रॉब्लेम होता. PCOD reverse कशी आली ते करण्यासाठी आम्ही काय काय उपाय केले तर ते थोडक्यात सांगतोय आम्ही. म्हणजे आम्हाला जो अनुभव आला तो तुमच्याशी शेअर करतोय, कारण बऱ्याच दिवसापासून बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स येत होत्या की ते PCOD घालवण्यासाठी प्लीज काहीतरी उपाय सांगा ना. तर स्वाती सांगन की काय काय तिने म्हणजे PCODच्या याच्यामध्ये फेस केलंय.
सगळ्यात अगोदर PCOD मध्ये इम्पॉर्टन्स आहे एक्सरसाइज. तर मला ज्यावेळेस हा प्रॉब्लेम झाला तर त्यावेळेस मी म्हणजे बरेचसे दिवस असं काही लक्ष दिलं नाही, नाही का, तर एवढा इंटरेस्ट घेतला नाही आहे आहे, कारण की म्हणावा असा काही त्रास होत नव्हता, मग त्याच्यामुळं मी एवढं काही लक्ष नाही दिले. पण जे नंतर नंतर मग हळूहळू वेगवेगळे प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले. मग तेव्हा कुठे हो हो हार्मोनल इनबॅलन्स होतात, मग पुन्हा त्याच्यामुळे भरपूर असे प्रॉब्लेम होतात XYZ.
हार्मोनल इम्बॅलन्स होतात सगळे बॉडीतले.
आता तुम्ही लेडीज असाल तर तुम्हाला समजूनच जाईल तर काय प्रॉब्लेम असू शकतात. तर मग त्यांनी काय झालं की मग मला कुठेतरी फील व्हायला लागलं की यार हा प्रॉब्लेम कुठेतरी सॉल्व्ह करणं जर गरजेचं आहे. तर डॉक्टरांकडे मी ट्रीटमेंट घेतली, पण जर जोपर्यंत ट्रीटमेंट घेतली ते डॉक्टर लोक सांगतात की 3 महिन्याचा कोर्स करा, 6 महिन्याचा कोर्स करा, तर तो पण मी केला. पण मला असं म्हणजे जाणवलं की जोपर्यंत कोर्स करतोय, जोपर्यंत टॅबलेट चालू आहेत तोचपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचा फरक पडतो. त्यानंतर टॅबलेट एकदा बंद केल्या की मग जे मागचे पाडे बेचे पाडे सुरू आहेत ते आहेत, मग काहीच इफेक्ट होत नाही. आणि जास्त मेडिसिन खाणं सुद्धा म्हणजे आपल्या बॉडीला इफेक्टिव्ह होऊ शकतं, कारण काही काहींना गरमी खूप होते, स्पेशली मला सुद्धा होते गरमी, हीट होते जास्त गोळ्यांनी, मग ते तोंडावर पुळ्या वगैरे येणे, म्हणजे ते काय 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 प्रॉब्लेम होतात, सूट होत नाही काहींना ते असं होतात. मग मी बरेचसे दिवस टॅबलेट खाल्ल्या, नंतर मग बंद करून टाकल्या.
तर बरेचसे दिवस स्वाती टॅबलेट खात होती आणि कुठेतरी मग ते आम्हाला वाटलं की हे टॅबलेट खाणं डेली चांगलं नाही, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. तर मग आम्ही याला त्याला विचारून किंवा काय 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 पाहून असं बरंचसं ठरवलं की आता टॅबलेट खाणं बंद करायच्या आणि आपल्या हातात जे उपाय आहेत किंवा आपण काहीतरी करून पाहायचं, जर सॉर्ट आउट हा प्रॉब्लेम झाला तर झाला. आणि देवाच्या कृपेने 5 महिन्यातच तो प्रॉब्लेम तिचा सॉर्ट आउट झाला PCODचा. तर मेन म्हणजे काय आहे PCOD मध्ये एक्सरसाइज. तर एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट असते PCODला. जसं सूर्यनमस्कार एक आसन आणि दुसरं एक असतं तितली आसन, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे तितली आसन PCODचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी. तर आजकाल काय आहे, बऱ्याच लेडीजना PCODचा प्रॉब्लेम होतोय, तर तो कशामुळे होतो, पोटाचा घेर वगैरे जास्त वाढल्यामुळं, एक्सेस वजन झाल्यामुळं. तर शक्यतो पहा तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये आलं असं नॉलेजमध्ये की खेड्याच्या अकॉर्डिंग सिटीतल्या ज्या लेडीज आहेत तर त्यांना PCODचा प्रॉब्लेम जास्त होतो. कारण काय आहे, जेवढ्या कॅलरीज आपण इंटेक करतो तेवढ्या बर्न होत नाही.
हो
आणि जे खेड्याच्या लेडीज असतात गावामध्ये शेतामध्ये काम करणाऱ्या, तर त्यांचे तेवढे कॅलरीज बर्न होतात आपोआप.
कामाने.
ऍक्च्युली कॅलरीज म्हणजे काय की आपण जे अन्न ग्रहण करतो डेली, आपण जे खातो, तर त्याच्यामार्फत जे आपल्याला कॅलरीज भेटतात तर तेवढ्या आपण तेवढं काम करत नाही. सिटीने काय होतं की तेवढ्यात तेवढं काम करायचं किंवा ऑफिसमध्ये काही काम वगैरे असलं तर ते बैठे काम असतं सगळं.
आसन, सूर्यनमस्कार आणि मेन म्हणजे तिथली आसन ज्याला बटरफ्लाय आसन म्हणतात, तुम्ही नेटवर सर्च करू शकता, ते खूप मेन आहे PCOD clear करण्यासाठी. आणि दुसरं जे बेकरी आयटम्स असतात ते पूर्ण आपल्या आहारातून काढून टाकायचं. बाहेरचं पिझ्झा, बर्गर, जे पण बाहेरचं आपण एक्स्ट्रा मैद्याचे पदार्थ आणि मेन म्हणजे साखरेचे पदार्थ, चहा वगैरे सगळं बंद करायचं, काहीच गोड आयटम खायचे नाही.
हो हो, म्हणजे अर्थात काय की ज्या गोष्टीमार्फत म्हणजे वजन वाढण्या प्रत्येकाला माहिती आहे का कोणकोणत्या गोष्टींवरून जास्तीत जास्त वजन वाढतं, तर त्या गोष्टी आपल्या लाईफमधून काढूनच द्यायच्या. तर 3 महिने किंवा 6 महिने पण ह्या गोष्टी सगळं करायला एक मनाला ठाम निर्णय पाहिजे की आपल्याला हे करायचंय. तर मग मी काय केलं की जास्त काय नाही पण सूर्यनमस्कार आणि तिथली आसन हे मी कंटिन्यू ठेवलं. तर आपल्या टायमाला एक्सरसाइज म्हणलं की कंटाळा येतो, हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, रियालिटी आहे. तर ताई ओडिसाला होती आणि घरी कोण होतं मग अक्का बाबा मी आणि ध्रुव तर त्यावेळेस नव्हताच. तर मग हा प्रॉब्लेम मी म्हणजे सॉल्व्ह कसा केला, मला जास्तीत जास्त टाइम मिळायचा. मग मी थोडंफार एक्सरसाइज सकाळी करायचे आणि संध्याकाळी तिथल्या तिथं जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी तिथल्या तिथंच वॉकिंग करायचे. तर सकाळी एक्सरसाइज आणि संध्याकाळी वॉकिंग असं मी माझं शेड्यूल ठेवलं होतं. आणि मेन म्हणजे खानपानामध्ये सांगायचं एवढं तर मी काय करायचे, चपाती म्हणा किंवा आता इकडं गावाकडे राहतंय म्हणल्यानंतर बाहेरचे खाद्य पूर्णपणे माझे बंदच होते, काहीच खात नव्हते मी. तर फक्त ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर पातळ अशा भाज्या, तर तेवढ्याच मी खायचे. तर त्याच्यामुळं म्हणजे मला फार असा इफेक्ट पडला नाही का बाकीचं खानपानामध्ये मला जास्त काही, आणि होता होईन तेवढं मी नाही का कामामध्ये माझा टाइम एक्सपेंड करायची की जेवढं होता होईन तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करायचे, बिझी ठेवायचे स्वतःला. जेवढा मी आहार घेत होते तेवढ्या कॅलरीज माझ्या बर्न होत होत्या.
तर PCOD वरती ना भरपूर असे आयुर्वेदिक व उपचार वगैरे खाण्यापिण्यातनं असं बरंच आहे, आजकाल युट्यूबवर सगळंच आहे, तुम्ही पाहून करू शकता. मेन जो आम्हाला अनुभव आलेला आहे एक्सरसाइजचा आणि बाहेरचं पूर्ण खाणं बंद, साखर वगैरे मैद्याचे पदार्थ, तर यातनं तिचा प्रॉब्लेम क्लिअर झाला 4 ते 5 महिन्यामध्येच झाला. तर तुम्ही नक्कीच ना 6 महिने तुम्ही करू शकता, कारण PCODचा त्रास काय आहे, त्यांनी काय प्रॉब्लेम होतोय सगळ्यांनाच माहिती आहे. दुःख काय असतं ते PCODचं, प्रेग्नन्सी वगैरे कन्सिव्ह राहत नाही, बऱ्याचशा ताईंना आहे तर 10-10 वर्ष, कुणाच्या लग्नाला 15-15 वर्ष झाले PCOD असल्यामुळे प्रेग्नन्सी कन्सिव्ह राहत नाही. तर आपण आपल्या लाईफमधले 6 महिने इतका मोठा प्रॉब्लेम जर सॉर्ट आउट होत असला ना तर 6 महिने बाहेरचं सगळं बंद नाही करू शकत का?
हो, आणि होतं माझं झालंय म्हणून मी सांगते.
करू शकतो.
आणि भाज्या मी कशा पद्धतीची खायची की त्या भाज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला मी टाकत नव्हते, कोणत्याही प्रकारचा नाही. शक्यतो आमच्या म्हणजे खरं सांगायचं म्हणलं की आमच्या अक्काला आणि बाबालाच मसाल्याचे पदार्थ किंवा मसाल्याच्या भाज्या आवडत नाहीत, त्याच्यामुळे मग मी एकटीसाठी काही वेगळी भाजी करायची म्हणलं तर ते पॉसिबल नव्हतं. पॉसिबल होतं पण मला कंटाळा यायचा मेन म्हणजे खरं सांगायचं ते.
कंटाळा यायचा.
तर मग काय करायचे, फक्त आपल्या लाल मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचा आणि तेवढेच फक्त मी तेवढेच जिन्सा फक्त भाज्यांना यूज करत होते. बाकीचं कोणत्याही प्रकारच्या लवंगा, मिरे, बरंच काय काय धनिया पावडर, ते भरपूर मसाल्याचे कोणतेच प्रकार मी ऍड करत नव्हते त्याच्यामध्ये.
आणि जितके होता होईल तितके व्हेजिटेबल म्हणजे काकडी, कांदा, बीट हे असं.
आणि हो, आणि फळ. मेन सांगायचं हे की ज्वारीची भाकर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की वजन कमी करण्यासाठी खूप म्हणजे उपायकारक आहे. तर ज्वारीची भाकरी एक जरी पूर्ण मोठी भाकर, आता गावाकडे माहिती तुम्हाला सगळ्यांना मोठी भाकर असती आणि पातळ भाजी, तर एक भाकर मी खाल्ली ना तर म्हणजे माझं पोट पण भरल्यासारखं वाटायचं. असं काही मला फील नाही झालं की आपण म्हणजे वजन कमी करण्यासाठी करतोय किंवा हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी हा उपाय करतोय, असं मला कधीच फील झालं नाही. एकदम खुशी खुशी आनंदामध्ये मी हे सगळं काही सॉल्युशन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची हार्मोनल इनबॅलन्स बॅलन्सिंग करायसाठी आपल्याला झोप सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण की मी बऱ्याच जणांच्या तोंडून सुद्धा ऐकलं, डॉक्टरनेही मला सांगितलं होतं, तर एक 7 ते 8 घंटे आपल्याला कंपल्सरी झोप पाहिजे आणि झोपण्याचा टायमिंग आपला मेन पाहिजे. संध्याकाळी लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे ही एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे PCODच्या प्रॉब्लेममध्ये. तर ह्या सगळ्या म्हणजे मी गोष्टी फॉलो केल्या आणि माझं सॉल्युशन बऱ्यापैकी चांगलं कव्हर झालं.
म्हणजे काही हिने ठरवल्या होत्या करायचं आणि काही न करत्या झाल्या. जसं की आता हे भाज्यांचं आहे तर हिला काही माहित नव्हतं त्याबद्दल की ह्यानी कमी होतं किंवा ह्यानी वजन कमी होतं, पण ते आपापच खाण्यात आल्या. आणि मग असंच करता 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 बऱ्याचशा काही नकळत अशा गोष्टी घडत गेल्या की ज्याने हिचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला. तर खरंच हिचाच नाही, आणखी एक जी मैत्रीण आहे तिला सुद्धा हिने हिचा एक्सपिरियन्स सांगितला ना, तर तिचा सुद्धा 5 महिन्यामध्ये PCODचा प्रॉब्लेम रिव्हर्स आला, म्हणजे पूर्ण गेलायस.
हो
तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, 6 महिने आपल्या आयुष्यातले द्या.
हो, आणि मी स्वतः तुम्हाला गॅरंटी देते की म्हणजे 100% तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणारच. फक्त चिटिंग करू नका, फक्त रूल्स आणि रेग्युलेशन.
स्वतःशी चिटिंग करू नका स्वतःच्या याच्यामध्ये की नाही मला करायचंच, कारण तो प्रॉब्लेम खूप मोठा आहे एका लेडीजच्या लाईफमध्ये तरी.
हा
तर ते नक्कीच तुमचं कुणाचं 3 महिन्यात पण होऊ शकतं, कुणाचं 5 महिने लागतील, कुणाचे 6 लागतील.
हा, कसं आहे माहिती का, जर जास्तीत खूपच जास्त जर वजन असलं ना तर मग 6 महिने किंवा 8-9 महिने सुद्धा लागू शकतात, एवढं मात्र मी कन्फर्म सांगते. आणि काही जर झालं म्हणजे लवकरात तुम्ही जास्तीत जास्त जर प्रयत्न केला, काटेकोरपणे जर पाळलं तर तुमचं 3 महिन्यात सुद्धा प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्ह होऊ शकतो.
खायचं पोटभर, खाल्लेलं पोटभर आहे हिनी, पण जे खायचं तेच खाल्लेलं आहे.
हो हो, मी पोटभर खाल्लं.
असं बाहेरचं किंवा मग ज्याच्यातनं जास्त कॅलरी मिळतात ते तसलं काहीच खाल्लेलं नाहीये, त्याच्यामुळं पटकन सॉर्ट आउट झालं.
आणि माझं हा हो, आणि माझं काही म्हणा असं एवढं वजन नव्हतं, 62 63 इथपर्यंतच माझं लॉक झालं.
पण मग ते जास्त नव्हतं, त्याच्यामुळे माझा प्रॉब्लेम 5 महिन्यामध्ये पूर्णपणे कव्हर झाला. त्याच्यानंतर मग ध्रुव पण मला मला प्रेग्नन्सी पण व्यवस्थित राहिली, डिलिव्हरी पण व्यवस्थित झाली. मला आजपर्यंत कधी काही प्रॉब्लेम आला नाही.
PCODचा प्रॉब्लेम परत हिचा आलाच नाही हिला. आज तेव्हापासून जो गेला तो आतापर्यंत आलाच नाही. आता सगळं काही खाऊन पिऊन एकदम टणटणीत आहे.
हा, आता मी काहीच पाळत नाही, खरंच सांगते, सगळं खाते. चहा पण पिते कधी कधी. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण जसं सांगितलं होतं की अगोदर मी पितच नव्हते, ताईला तर चव सुद्धा माहिती नाही आणि मी सुद्धा पित नव्हते. पण इकडे राहायला आल्यापासून तुम्हाला माहिती आहे आपलं जंगल विलाचं वातावरण आहेच कसं, तर आपोआपच म्हणजे मूड होतो.
चहाची नशा लागली मग हिला चहाची पिण्याची.
हो हो
तर हे पहा, असा सिम्पल एक्सपिरियन्स आहे PCODचा आमचा. आम्ही जास्त काही खाल्लं नाही. मेन म्हणजे आम्ही सगळ्या गोळ्या बंद केल्या हिच्या. हिला म्हटलं अजिबात गोळ्या खायच्या नाही, काय असेल ते आता बघू म्हटलं.
हो, मला प्रॉब्लेम व्हायचा त्या टॅबलेटने.
हा, मी हिला म्हणलं अजिबात एक पण टॅबलेट खायची नाही, सगळ्या फेकून दे म्हणलं घरातनं. तुला स्वतःला जर करता येत असलं एक्सरसाइज वगैरे सगळं हे करून सॉर्ट आउट प्रॉब्लेम करायचा प्रयत्न कर, नाही तर आहे तर तशी तुला PCOD राहू दे. मी तिला असं म्हटलं.
हो, कारण की हे भरपूर दिवसापासून सांगायचं होतं तुम्हाला, कारण की याच्यावर म्हणजे बार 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 8 दिवस झाले की कमेंट्स येतात, पण कालची जी कमेंट्स आली ती खूप मनाला लागली आमच्या दोघींनाही. कारण की त्या ताई म्हणत होत्या की मला प्रेग्नेन्सी राहायला म्हणजे मला मी खूप टेन्शन मध्ये आहे नाही का.
प्रॉब्लेम हो.
तर म्हणलं ताईला म्हणलं आज सगळं राहू दे आणि पहिले हा व्हिडिओ घेऊ आपण, तर ज्यांना जरूरत आहे त्या ताई नक्कीच बघतील आणि या टिप्स फॉलो करतील.
आणि खरंच तुम्हाला रिक्वेस्ट आहे, 100% आम्ही गॅरंटी देतो. आम्हाला आलेला खरंच एक्सपिरियन्स आहे हा. कुठल्याही गोळ्या वगैरे खाऊन किंवा कुठलंही असं काही विचित्र काही म्हणजे ट्रीटमेंट घेऊन आम्ही म्हणजे खरंच हे होतंय क्लिअर, एवढं तळतळून सांगते म्हटल्यानंतर मी प्लीज विश्वास ठेवा आणि टॅबलेट वगैरे खाणं बंद करा ज्यांना PCOD ते. थोडेसे रूल्स रेग्युलेशन, खानपान टाळा, झोप चांगली, खानपान बाहेरचं टाळा, झोप वगैरे व्यवस्थित घ्या. आणि मेन म्हणजे जे एक्सरसाइज सांगितल्यात, योगासनं, कपालभाती, अनुलोम विलोम, हे थोडेसे एक्सरसाइज तुम्ही केल्या ना तर 100% नाही 1001% तुमचा PCODचा प्रॉब्लेम जाणार आहे.